अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, नाम तुझे देवा. मन माझे केशवा, मन माझे केशवा.
पंचायत समिती दारव्हा, जिल्हा यवतमाळ आपल्यासमोर उपक्रम सादर करणार आहे. या उपक्रमाचे नाव आहे पाढेपट्टी. मुलांना सहज पाढे पाठ होण्याकरिता हा आम्ही उपक्रम आमच्या वर्गात राबवलेला आहे. या पाढ्यांना पाठ होण्याकरिता आम्ही याला संगीतमय सुद्धा केले आहे. मी आता संगीतमय पाढा म्हणणार आहे. 15 एक 15, 15 दोन्ही 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पाची 75, 15 सक 90, 15 साती 75, 15 आठी 20, 15 नऊ 35, 15 दहा 50. असा आमचा पाढेपट्टी उपक्रम आहे. धन्यवाद.